शेतकरी मित्रांनो, या सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी पिके, या सप्टेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी आणि शेतकरी आपला कशा पद्धतीने फायद्यात ठरेल, तर त्याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकऱ्याला सप्टेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणती पिकं करावी, तर टोटल 5 ते 10 महत्त्वाच्या प्रकारांची पिकं आहे ना, यांची माहिती पाहतोय. या 5 पिकांपैकी तुम्ही कोणत्याही एका पिकाची लागवड करत असाल, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होणार आहे. तर ही पिकं कशा पद्धतीने असणार आहे, या पिकांची लागवड कशा पद्धतीने करायची आहे आणि ह्या पिकांची लागवड केल्यानंतर पुढे जाऊन भरघोस उत्पादन कशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि बाजारभाव याची देखील माहिती जाणून घेतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल उठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी आणि सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे वांगी लागवड. व शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय आम्ही आमच्या शेतामध्ये वांगी या पिकाची लागवड केली आहे. आता वांगी लागवड करते वेळी दोन बेडमधील अंतर 4.5 ते 5 फूट 6 फूट या अंतरावर आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. पण वांगी लागवड करते वेळी हे दोन बेडमधलं तर अंतर पाहिलं, पण दोन रोपांमधील अंतर मिनिमम 2 ते 2.5 आणि 3 फूट याप्रमाणे ठेवणं गरजेचं आहे. कारण पुढे जाऊन आपल्याला डेरेदार वांग्याचं झाड झालेलं बघायला मिळतं. तसेच वांग्याची लागवड आपण पाहू शकताय बेडवर केलेली आहे, उंच बेड केलेले आहेत आणि ड्रीप टाकलेले आहे, जेणेकरून विद्राव्य खत यामध्ये पाऊस असला तरी सोडून भरघोस उत्पादन निघण्यात येईल. वांग्याची लागवड करते व्हरायट्या पंचगंगा काटेरी, भरताचं चिवचिव वांग यांसारख्या वांग्याची आपण लागवड करू शकतो आणि भरघोस असं ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये उत्पादन मिळू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे पुढं जो आता सध्या चालू आहे श्रावण महिना, पण ह्या श्रावण महिन्यामध्येच आपण ह्या पिकाची लागवड केली, पुढे जाऊन येतोय पितरपाट. तर यामध्ये ह्या दोन महत्त्वाची पिकं आहेत, यांना मागणी जास्त प्रमाणे आहे. तर सप्टेंबर महिन्यामध्ये दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे मेथी लागवड. हो शेतकरी मित्रांनो, 21 ते 25 दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं हे जबरदस्त महत्त्वाचं पीक आहे. आता मेथी पिकाची लागवड करते वेळी आपल्याला ह्या पावसाळ्याचा अंदाज घेऊन बेडवर करायचे, स्प्रिंकलर रेनपाईप टाकायचे आहेत आणि बियाणं घेते वेळी लाल कोरचं बियाणं तुम्हाला कुठंही अवेलेबल होईल तर तिथून तुम्ही हे बियाणं घेऊ शकता आणि मेथी या पिकाचं फक्त 25 दिवसामध्ये भरघोस उत्पादन मिळून सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकरी मालामाल होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे कोथिंबीर पीक. हो शेतकरी मित्रांनो, कारण मी आधीच सांगितलं श्रावण आणि पुढे जाऊन पित्तरपाट येतोय, तर यामध्ये ह्या देखील कोथिंबीर पिकाला मागणी आहे आणि वर्षभर देखील मागणी असणार आहे कोथिंबीर पीक. कोथिंबीर पिकाची लागवड करते वेळी आपण सुट्ट पोत्यातलं बियाणं, त्याचबरोबर 1-1 किलोचं बियाणं असेल पॅकिंगमधलं हे घेऊ शकता. खास करून जर सुट्ट पोत्यातलं बियाणं घेत असाल 80 रुपये किलो याप्रमाणे बघायला मिळतं, पण 1 किलोचं पॅकिंग घेत असाल थोडंसं महाग जातं, त्यासाठी सुट्ट पोत्यातलं बियाणं घ्या. 1 एकरसाठी मिनिमम आपल्याला 80 ते 100 किलो याप्रमाणे धना म्हणजेच कोथिंबीर हे पीक लागतं. आणि विशेष म्हणजे 35 दिवसामध्ये शेतकरी आपला हा ह्या कोथिंबीर पिकातून मालामाल होतो आणि सप्टेंबर महिन्यामध्ये निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये मालामाल करणारं आणि कोणतं पीक करावं तर कोथिंबीर पीक करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी आणि सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं जे चौथं महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची लागवड. हो शेतकरी मित्रांनो, Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये परिवारामध्ये जवळपास 2,63,000 शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. आणि इथून मागे मिरची पिकाचे आपण व्हिडिओ बनवल्या, टोटल आपल्या चॅनलवर 700 ते 750 व्हिडिओ आहेत. मग मिरची पिकाची आज सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला लागवड करायची असल्यास व्हरायट्या कोणत्या घ्यायच्या तर लक्षात घ्या, आपण ज्वेलरी मिरची असेल, तलवार असेल, अंकुर 930 असेल, त्याचबरोबर G4 मध्ये ज्या छोट्याला AK-47 असेल, त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये जी तेजा 4 मिरची असेल हिची देखील लागवड करू शकता आणि तळायच्या मिरच्या बलराम असेल ह्या देखील मिरचीची लागवड करू शकता आणि भरघोस असं या सप्टेंबर महिन्यामध्ये मिरची पिकाचं उत्पादन मिळू शकता. मिरचीची लागवड करतेवेळी 4.5 फुटाचा बेड, 5 फुटाचा बेड आणि उंच बेड तयार करायचा आहे, मल्चिंग पेपर ड्रिपचा वापर करायचा आहे. मिरची पिकाच्या अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला अवश्य व्हिजिट द्या, संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला मिळणार. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जर तुम्ही मिरची पिकाची लागवड करत असाल पुढे जाऊन भरघोस असं उत्पादन मिळायला दिसणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी आणि सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक, तर पुढचं पाचवं महत्त्वाचं पीक म्हणजे काकडी लागवड. व शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी इथून मागे टोमॅटोच्या लागवड केल्या होत्या आणि टोमॅटो पीक आता संपलेलं आहे. तर आता टोमॅटोच्या प्लॉटवरच आपल्याला काकडी या पिकाची लागवड करायची आणि भरपूर शेतकऱ्यांना मोकळं रान असेल तरीही करायची आहे. तर काकडीचं उत्पादन मिनिमम 40 ते 45 दिवसामध्ये चालू होतं आणि 10 ते 15 रुपये किलोला बाजारभाव जरी काकडी मिळाला भरघोस असं शेतकऱ्याचं उत्पादन झालेलं बघायला मिळतं. काकडीच्या व्हरायट्या घेतेवेळी आपण ज्या हिरव्यामध्ये आणि ज्या पोपटीमध्ये ह्या देखील काकडीची निवड करू शकतो. बैठी काकडी किंवा तारकाठी मांडव यावर करू शकतो. नाझिया असेल, त्याचबरोबर अंकुर असेल आणि इतर ज्या तुमच्या भागामध्ये नर्सरीमध्ये व्हरायट्या मिळत असेल किंवा बियाणं पॅकेट मिळत असेल ह्या काकडीच्या व्हरायट्या घ्यायच्यात आणि यांची लागवड करायची आणि भरघोस असं काकडी पिकाचं उत्पादन मिळवायचे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी आणि सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक, तर या व्हिडिओमध्ये आपण जवळपास 5 महत्त्वाची पिकं पाहिलेली आहेत आणि ह्या पिकांची तुम्ही लागवड करा, कोणतंही एक पीक निवडा आणि भरघोस असं उत्पादन मिळवा. ही माहिती आवडली असेल अशाच नवीन नवीन माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुम्ही Milind Bhor आपल्या शेतीविषयक परिवारामध्ये जोडले जाणार आहे. ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.